रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका <स्थागा> माझा वैयक्तिक मत असेल की म्हणजे बारामती लोकसभा इलेक्शन जी शेतकरी केंद्रभूमी ठेवून त्याच्यात कोणीही राजकारण एवढं काम चांगलं आहे असं तुम्हाला वाटतं व्यक्त तुम्ही आहे परभणीचा उल्लेख केला म्हणून आज सोमनाथ सूर्यवंशीची औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी प्रकाश आंबेडकरांनी केलं तसं फक्त काय अपेक्षित आहे की परभणी आणि बीडची केस ही पहिल्यांदा कोणी मांडली तर ती बजरंग आप्पा सोन्यांनी पार्लमेंट मध्ये पहिल्यांदा बोलली आणि त्याच्यानंतर बीड आणि परभणीला जाणारा पहिला नेता म्हणजे आदरणीय पवार तेव्हा नंतर पुढे काय झालंय तुम्हाला सगळ्यांनाच माहिती तुम्हीच रोज रिपोर्टिंग दे त्याच्यामुळे ह्या घटना आणि तेव्हा दोन्ही केसेस मध्ये काय झालंय जे आरोप प्रत्यारोप झाले पण आम्ही आरोप नाही केले आम्ही जे बोललो ते सत्य झालंय तीन महिने लागले पण आता सत्य जे आदरणीय साहेब त्या दिवशी डिसेंबरमध्ये परभणी आणि बीडबद्दल बोलले तरी पुण्यातनाथ मंगेशकर वादत बोरे सापडले कुठेतरी पुन्हा एकदा रुग्णालय असे पुण्यातले किंवा शहरातली बाकीच्या ठिकाणची रुग्णालय रुग्णांची मिळवणूक करता येत असं दिसते एक तर एक दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि तिथल्या एका डॉक्टरमुळे आपण सगळ्या डॉक्टर आणि आन सगळ्यांना हॉस्पिटलची बदनामी नको कारण का ह्या देशातल्या डॉक्टरांनीच कष्ट करून आपल्या सगळ्यांना कोविडमध्ये वाचवलेलं आहे याची जाणीव मला आहे आणि या देशातले खरंच डॉक्टर चांगले एक डॉक्टर आणि तिथली ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे त्या डॉक्टरनी राजेमारा प्रश्न सुटत नाही तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनचा पण प्रॉब्लेम आहे कारण मी काल त्यांच्या घरी गेले होते तेव्हा बऱ्याच गोष्टी मला कळल्या आहेत त्या कदाचित मीडियामध्ये बोलणं योग्य नाही कारण का मी त्या कुटुंबाची प्रायव्हसी रिस्पेक्ट त्यांच्या त्यांच्या घरातली एक महिला मुलगी सोन लेख बहीण नणद ही हिची कुठलीही चूक नाही म्हणून मी ही बोलली की ही, ही हत्या आहे साडेपाच तास ती महिला कळा देत होती हॉस्पिटलला वाटू नये आणि पहिल्या त्या हॉस्पिटलची तयारी करून घेतली होती गाऊन बदलायला घेतला होता मग असं काय घटना झाली दहा लाख रुपयासाठी तुम्ही कळा असलेली महिलेला घरात हॉस्पिटलमधून बाहेर काढली ही हत्या नाही तर काय आहे हा कुठला न्याय आहे हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे हा भारत आहे हे आपले संस्कार आहे धक्कादायक आहे ते हॉस्पिटलच्या सगळ्या त्या टीमवर आणि मॅनेजमेंटवर अर्थातच त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि शॉर्ट ड्युरेशन म्हणून मैं। सहा महिन्यां वर्ष नाही त्यांच्या सगळ्यांवर ॲक्शन झाली पाहिजे ही आमची मागणी आहे तुम्ही तर इशारा दिला होता तुमचे कुटुंब ती वसूल करा टॅक्स भरलेला नाही हो बाबा माझ्या मतदारसंघातले एवढे लोक खडक वाजतात हवेलीत राहतात एखाद्याने पाच दहा हजार रुपये भरले नाही ना टॅक्स तर पीएमसी त्यांच्या घरात जाऊन बँड वाजवते म्हणजे जो गरीब कष्ट करणारे बिचारा नोकरी गेली ईएमआय नाही भरता आला पाच हजार रुपयासाठी तुम्ही बँड लावता आणि ते सत्तावीस कोटी रुपयाला तुम्ही काहीच करणार नाही आणि आम्हाला सांगणार हा कुठला नाही आहे म्हणजे त्यांच्यासाठी मंगेशकर हॉस्पिटल साठी या देशात एक नाही आणि बाकीच्या पुणेकरांसाठी एक हे कुठलं पद्धत सुरू केली पुण्या मुन्सिपल कॉर्पोरेशन ओके okay. आता खरं तर नागपूरमधल्या बारा शाळांनी पाचशे पाचशे ऐंशी शिक्षक होऊन जवळजवळ एकोणीस पासून आजपर्यंत महाराष्ट्र सरकारचे शंभर कोटी रुपये लागले नागपूरमध्ये मला एक प्रश्न महाराष्ट्र सरकारला विचारायचा आहे की मागच्या आठवड्यामध्ये मा साठ कोटी रुपये कुठल्या तरी पुस्तकामध्ये ते चुकीचे कागद लावले म्हणून साठ कोटी रुपये सरकारने आता तुम्ही म्हणताय हे शंभर कोटी शिक्षणात सीबीएसई पॅटर्न आणणार कशाचा कशाला कशा मेळच नाही म्हणजे शिक्षण खात्याचं चाललंय तरी काय या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राईट टू एज्युकेशन हे कशासाठी आणलं की सर्व सामान्य असू दे किंवा मोठ्या कोणी असू दे त्या भारतीय आहे त्याला शिक्षणाचा अधिकार हा च्या संविधानाने दिलेला आहे आणि तोही हक्का आता तुम्ही चोरून घ्या दूर टाकणार आमच्याकडून हे यांचं प्रशासन आहे हे यांचं डबल इंजिनचं सरकार सा आहे युट्यूबवरती आज सकाळी एक पेपर फुटला ॲच नववीचा पेपर आहे आणि तो परीक्षा व्हायच्या अगोदरच युट्यूबवरती प्रक्षेपित झाला युट्यूब म्हणजे पेपर फुटीचं प्रकरण महाराष्ट्रात अजून काय थांबत थांबेल था था था। तुमचे काय था। माझी काय भूमिका सरकारनं विचारा सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे सरकार काय करते है? डबल इंजिन डबल इंजिन सरकारने हे करायला नको तंत्रज्ञानाच एवढे दोनशे आमदार निवडून दिले त्या महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने विश्वासाच्या नात्याने शंभर दिवसात काय कमवलं या सरकारनी सरकार रोज एक स्कॅम येत या सरकारचं बाहेर आता आलं आज सकाळी मुंबईच्या पेपर आहे डांबर दोन डांबराची एकाच रस्त्याच्या डांबराची दोन बिलं काढली एक महाराष्ट्र सरकारने भरलं आणि केंद्र सरकारने भरलं ते डबल डांबर एक त्यांचा आणि एक आपला महाराष्ट्र सरकारचा कुठला रस्ता बनवलाय जाऊया आपण बघायला सगळे अभ्यास करायला हा रस्ता झालाच कुठे <laughs> गडकरी साहेबांना okay. लिहिलं का पत्र ग्रामीण भागामध्ये महिलांच्या आरोग्याविषयीची हेळसंडच होती त्यात त्या हिंगोली जिल्ह्यात तेरा हजार नऊशे छप्पन्न महिलांचे रिपोर्ट कॅन्सरचे आले आहेत ह्याच्या अगोदर आता खरं तर ही उपाययोजना करायला हवी महिला म्हणून किंवा तसं तुमचे काय बातमी आहे म्हणून नाव माणूस की राहिले का नाही या देशात छप्पन रिपोर्ट आहे हिंगोली जिल्ह्यात का कॅन्सर होतो याचा अभ्यास सरकारने केला पाहिजे तुम्हाला माहितीये मला काल याची गोष्ट कळली की अनेक हॉस्पिटल अशी आहेत ज्यांना रिसर्च साठी पैसे येतात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला त्यांचा रिसर्च युनिट आहे त्या रिसर्च युनिटला मला कोणीतरी सांगितलं माझा नंबरही चुकीचा असू शकतो त्याच्यामुळे तो व्हेरीफाय करा तुम्ही पंचवीस तीस कोटी रुपये दरवर्षी येतात जस्ट रिसर्च रिसर्च काय फॉरु आणि गावातील शेतकरी पुन्हा आंदोलनाच्या भूमिका देत आहेत अगदी गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन पुरंदर शेतकरी आहे त्याचे आंदोलन केलेलं आहे परंतु सरकार आणि त्यांच्यात कोणते सरकारचा घाट निमांतर संदर्भात आहे सोबत नाही नाही माझं म्हणणं आहे की पुरंदरकरांची इच्छा आहे की सगळी विकासाची कामं व्हावी हो पण त्याचबरोबर सरकारनेही कुठेच महाराष्ट्रात नाही देशात कुठली बळजबरी करू चर्चेतून मार्ग निघतात चर्चा सरकारने केली पाहिजे आणि जबरदस्ती कोणावर करू नये आणि नियम कायद्याने हा देश चालतो तुम्हाला आठवत असेल की मनमोहन सिंग साहेबांचं सा जेव्हा सरकार होतं तेव्हा एक कमिटी केली होती जमीन जेव्हा सरकारला लागते त्याच्यासाठी आणि त्याचे अध्यक्ष आदरणीय हो पवारसाहेब होते आणि त्या काळात आदरणीय पवारसाहेब आणि मनमोहन सिंग साहेबांनी निर्णय घेतला होता की जमीनची चारपट किंमत दिल्याशिवाय कुणालाही जमीन ही कुठल्याही सरकारला घेता येणार नाही ना आणि वेगळे वेगळी मॉडेल्स त्याच्यानंतर इव्हॉल्व्ह झाली आहेत शहरीकरणासाठी एक वेगळं मॉडेल ग्रामीणसाठी त्यामुळे स एम आय डी सीचं एक वेगळं मॉडेल आहे त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतात महाराष्ट्र सरकारने त्या सगळ्या शेतकऱ्यांचा मान सन्मान करावा चर्चेत करावी हे माझा विश्वास आहे की त्याच्यातून मार्ग निघेल पण चर्चा ही झालीच पाहिजे पुन्हा वरी दम त्या ठिकाणी दोन हजार सोळा साली विमानतळ मंजूर झालं होतं त्यावेळेस एक जागा सांगितली की भाविका आघाडीचं सरकार आलं त्याच्यानंतर दुसरी जागा दिली त्याला संरक्षण विभागाने नकार दिला त्या ताँग ठिकाणी नाही संरक्षण विभागाने त्यांनी नकार नाही दिला त्यांनी विचारलं म्हणतात त्याच्यानंतर पुन्हा एकदा जुन्या जाग्यावर ते परंतु तिथे शेतकरी म्हणतात आम्हाला विमानतळ नको आहे आम्ही जमीन देणार नाही नऊ तारखेपासून मोजणी सुरू होती अशी माहिती मिळते नेमकंही विमानतळ होईल असं वाटते कारण याच्या आधी विमानतळ खेड आणि चाकणं होणार होतो तिथल्या लोकांनी विरोध केला त्याच्यानंतरही विमानतळ पुरंदरला होतं पुरंदरला विमानतळ व्हावं अशी सगळ्याच पुरंदरच्या लोकांची इच्छा आहे पण लोकेशनवर काही प्रश्न अनेक वर्ष राहिलेले आहेत आणि जोपर्यंत त्याच्यात समाधान शेतकऱ्यांचं होत नाही तोपर्यंत तिथे ॲक्विशन होऊ शकणार नाही आपण सगळेच बघतो त्याचबरोबर संजय जगताप जेव्हा तिथे आमदार होते तेव्हा संजय जगतापांनी हिमय नावाचे जे एक्सपर्ट आहेत ते मी आम्ही सगळ्यांनी तेव्हा एकनाथ शिंदेसाहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील त्यांच्यावरही आम्ही त्याचे कारण का तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते त्यावेळीचही आमची चर्चा झाली होती की महाविकास आघाडीचं सरकार असताना प्लॅन ए आणि प्लॅन बी केला होता त्या प्लॅन ए आणि प्लॅन बीमधून सुवर्ण काढावा असं संजय जगतापांची आणि माझी आमची सगळ्यांची आणि शेतकऱ्यांचाही त्याला सहकार्याची भूमिका होती त्याच्यानंतर हे नवीन सरकार आल्यानंतर त्यांनी काय केलं आहे हा प्रश्नही मी डी पी डी सीमध्येही विचारला होता किंवा पुण्याच्या पालकमंत्र्यांनी आणि मुरली यांनी आम्हाला त्या मिटिंगमध्ये शब्द दिला, था। दिला था। है है। होता की हा एअरपोर्ट आम्ही करू आणि सगळ्यांना न्याय मिळेल कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही अशी त्यांनी आम्हाला शब्द दिला होता पण आता परिस्थिती ही तुम्ही बघताय काय आहे आणि ह्या सगळीकडेच कुठलाही विकास होताना आमचा कुठल्याही विकासाला विरोध नाही पण शेतकऱ्यांना आधार दिल्याशिवाय पुढे सरकारलाही योजना करता येणार नाही हे आश्चर्य वाटत नाही माझ्या लोकसभेच्या आधीची भाषण काढा आणि आजचे तुमचे सगळे प्रेस कॉन्फरन्सचे प्रश्न बघा ते ते भाषण आहे का तुमचे प्रश्न हे दोन्ही एकच आहे आणि मला गंमत सगळ्यात अशी वाटते की ग्लोबली क्रूडचे प्राइसेस पडलेले ग्लोबली काय चाललंय आणि ग्लोबली क्रूड प्राइसेस पडलेले असताना दोन रुपये एक्साईज जरी तुम्हाला मला भरावा लागत नसला तरी तो कंपन्यांना भरावा लागणार जर ग्लोबली क्रूड प्राइसेस जर कमी झालेत तर हे दोन रुपये एक्साइज का लावत आहे मग ह्याचा अर्थ केंद्र सरकारकडे पैसे नाहीत का हाच तर हाच असू शकतो ना कारण का एवढं क्रूड प्राइसेस आत्तापर्यंत कधीच कमी झालेले आहेत आणि गॅसचं आत्ता का वाढवायचं गरज काय आता तुम्ही बघताय तर तर टॅरिफमुळेच मार्केटची परिस्थिती तुम्ही बघता आज थोडंसं जेमतेम जरा स्थिरावलं पण काल काय झालं ग्लोबली तुम्ही बघताय आणि त्याचबरोबर टॅरिफ्स अमेर सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं ऑफिशियल स्टेटमेंट जरूर तुम्ही सगळ्यांनी पाहा त्यांच्याकडे फक्त दहा टक्केच टॅरिफ लावले तरी त्यांनी पूर्णपणे नियोजन केलं आपल्याकडे सत्तावीस टक्के झाले तरी सरकारकडून काही स्टेटमेंट आलेलं नाही त्याच्यात शेतीचं पण काय क्लॅरिटी आहे ती आलेली नाही त्यामुळे ह्या सगळ्यामुळे आज जी अस्थिरता झालेली आहे आणि देशामध्ये इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट दोन्हीमुळे अडचणी आहेत एकीकडे आपण आत्मनिर्भर भारत करायला बघतोय पण एक्सपोर्टसाठी ज्या नवीन पी एल आय स्कीम्स होत आहेत त्या ह्या ता टॅरिफचं सेटलमेंट झाल्याशिवाय त्या एक्सपोर्ट्सचं आपण कसं करणार कसं म्हणजे काय एक्सपोर्ट कुठे करणार आणि टॅरिफचा हा सगळा सेटलमेंट झाल्याशिवाय विषय पुढे जाऊ शकत नाही त्याच्यामुळे भारत सरकारला मी मागेही माझ्या भाषणात बोलले होते की दोन गोष्टी भारत सरकारने केल्या पाहिजेत एक तर हे आम्हाला अपेक्षितच होतं मी काय फायनान्सची तज्ज्ञ नाही ना मॉनिटरी पॉलिसीची ना फिजिकल पॉलिसीची पण एवढं मलाही कळतं आहे मी इकॉनॉमिस्ट पण नाही आणि मी फायनान्स एक्सपर्ट पण नाही पण एवढं मलाही कळत होतं एक महिन्यापूर्वी की टॅरिस्टचं हे झाल्यानंतर मार्केट कॉलॅप्स होणार आहे जे झालं काल हे काय रॉकेट सायन्स नव्हतं इट वॉज द ऑब्वियस पण काहीच त्याच्यात सरकारने धोरणात्मक निर्णय घेतला नाही आणि का नाही विजय केळकर पुण्यात राहतात आपले अजित रानडे गोखले इन्स्टिट्यूट बघत होते हे एक फाईन इकॉनॉमिस्ट आहे ह्या सगळे जे तज्ज्ञ आहेत महाराष्ट्रात होते देशात आहेत सगळ्यांची एक तातडीने कमिटी करा आणि या टॅरिसचा इम्पॅक्ट काय हे सरकारने केलं पाहिजे कधीतरी सरकारने आपल्या सरकारच्या बाहेरचे जे तज्ज्ञ आहेत या देशात टॅलेंटची कमी नाही या देशात आणि महाराष्ट्रात तर एवढे टॅलेंटेड लोक आहेत का नाही त्यांचा उपयोग करून घेते त्यांचं घ्या मार्गदर्शन कारण का हा राजकीय विषय नाही आहे हा देशाच्या आणि जगाच्या हिताचा विषय आहे आणि हा ट्रेडचा विषय जो सगळ्यात महत्त्वाचा साखर कारखान्याची निवडणूक डिक्लेअर झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक लढवण्याचे डिक्लेअर केलेलं आहे त्यांच्या फॉव्हर पक्षाची काय भूमिका असणार आहे आमची आधीपासून भूमिका आहे कुठल्याही साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा काही राजकीय विषय नाही त्याच्यामुळे बापूंच्या आमचे पाच दशकाशी कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवारसाहेबांसाठी राहिलेला आहे त्यामुळे कैलासाशी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवारसाहेब हे अनेक सहा दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात आणि देशात काम करत आहेत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे ह्या सगळ्याची सुरुवात मी जाचक कुटुंबाने के। केली त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत तुमची भूमिका काय असणार आहे कारण की आम्ही लढणार आहोत आम्हाला लढायची इच्छा पण जर जसं इंदापूरला मग हर्षवर्धन भाऊंचे कारखाने असतील आता पृथ्वीराज बापूंनी जो निर्णय घेतला तसा सोमेश्वर आणि जर माळेगाव साठी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला तर माझ्याकडून त्याचं स्वागतच होईल माझी एवढीच विनंती राहील की सगळ्यांना एकत्र घेऊन नेतृत्व कधी होतं जेव्हा आपल्या शेत आणि हे काही राजकीय विषय नाही हे कुठलं लोकसभा नाही विधानसभा नाही जिल्हा परिषद काही नाही ही सहकार चळवळ आहे ही चळवळ आहे ही राजनीती नाही आणि ह्या सहकार चळवळीमध्ये त्याचा मालक कोण आहे तर त्याचा केंद्रबिंदू मालक हा शेतकरी ज्यांनी या काळ्या मातीशी इमान राखणार आहे त्या शेतकऱ्यासाठी आम्ही कुणाबरोबर ही एकत्र चांगलं काम माझी एकच अट आहे की जो कोणी शेतकऱ्याचा हितचिंतक असेल त्याच्याबरोबर आम्ही एकत्र काम करायची आमची सगळ्यांची तयारी आहे तरी तुम्ही आता असं म्हणाला की चांगलं काम खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत देखील आरोप झालेला आहे आणि छत्रपतीबद्दलच आरोप झालेला आहेत मग यात सगळ्यात चांगलं काम कशाला नेमकं नाही नाही हेच तर अस्वस्थ करणार आहे म्हणून मी स्पेसिफिकली सांगितलं की माझी अपेक्षा आहे आणि बापू इथे बसते त्यांच्या समोरच म्हणते माझी बापूंकडून खूप अपेक्षा आहेत अपेक्षा कुणाकडे असतात ज्याच्यावर विश्वास आणि प्रेम असतं त्याच्याचकडून आपण अपेक्षा केली त्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते, ते जेव्हा इथे चेअरमन होतील तेव्हा पुढच्या पाच वर्षामध्ये ह्या सगळ्या शेतकऱ्यांची आणि साखर कारखान्याची आण बाण आणि शान ते पुन्हा जसं त्यांच्या वडिलांनी जे धोरण ठरवलं होतं तोच विचारांचा आणि कामाचा वारसा बापू पुढेचा आज परीक्षेपूर्वीच पॅकचं पेपर पर बापू एक ताई एकंदरीत बापूंनी जी सर्वपक्षीय मुलगा घेतली याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा समजा केला हा पक्षाचा विषयच नाही मी तुम्हाला सांगते आदरणीय पवार साहेबांचे आणि बापूंचे अतिशय जिवाळ्याचे अनेक दशकांचे संबंध आहेत आणि अनेक आम्ही राजकीय आमचे अनेक वेळा मतभेद झाले असतील पण आम्ही राजकीय आमचे मतभेद कधी आमच्या वैयक्तिक नात्यात ना पवार कुटुंबांनी त्याच्या कुटुंबाने कधीच आणून दिलेत कारण का हे आमचं सोशल काम आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांबद्दल आम्ही एकत्र येणं ह्याच्यापेक्षा गोड बातमी नाही मला विचारायचं आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर सगळ्यांनी आपले मतभेद ठेवून बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून पुन्हा पुन्हा शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवू म्हणते त्यामुळे पक्ष वगैरे हा विषयच नाही इथे इथे आम्ही माणुसकीच्या नात्याने काहीतरी चांगलं व्हावं आणि जे काय झालं त्याचं मला उणी धुणी काढण्यासाठी कारण मी उणी धुणी काढून त्या गेल्या कारखान्यात काय बदल होणार आहे का तर नाही होणार त्यामुळे मला कुणावरही आरोप प्रत्यारोप करायचे नाही जे झालं ते आत्तापुरतं बाजूला ठेवूया आणि नवीन उमेदीनी हा साखर कारखाना कसा चांगला चालेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे त्याच्यामुळे आपली नैतिक जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने त्यांचे वडील असतील आमचे आजोबा असतील माझे काका आप्पासाहेब पवार किती होते चार पाच युवक युवकाला बेदाम मारण मध्ये घटना कैद झालेली आहे आणि तसाच प्रकार इंदापूर मध्ये देखील घडलेला आहे दोन्ही घटना कुठेतरी सी सी मध्ये बेदाम तरुणांना मारहाण होताना दिसत आहे कुठेतरी कायदा सुव्यवस्था यामुळे खूप जड अंतःकरणातून म्हणते कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा था साथ थाबिवाने पण दुर्दैवाने गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्राचे पोलीस आणि त्यातून पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यात क्राईम वाढलाय का हा तुमचाच डेटा सांग तुमचेच सगळे चॅनल आणि वर्तमानपत्र दाखवतात की पुण्यामध्ये कोयता गँग असू दे ऊन असू दे महिलांवर होणारे अत्याचार असू दे स्पीडनी गाडी चालवणारी ती पोर्सची किती उदाहरण बारामती इंदापूर या बारामती इंदापूरमध्ये क्राईम आपल्याला कधी माहितीच नव्हता पण या गोष्टी वाढायला लागल्या दुर्दैवाने पण ह्याच्या कारणात म्हणजे का हे होत आहे का आता वर्दीची भीती राहिली नाही समाजाला हा पण एक प्रश्न आहे आणि एक तीन घटना झालेल्या आहेत ज्या ज्याच्याबद्दल मी काली प्रेसमध्ये बोलले तुम्ही बघा बीडची घटना झाली खापर पोलिसांवर फोन परभणीची घटना झाली कोर्टाच्या आदेशात पोलिसच जपड मग बदलापूरच्या बलात्कारची केस तुमच्याच काल चॅनलनी दाखवलं की सगळं त्याच्यावर ॲक्शन पोलिसांवरच येतात अशा प्रत्येक केसेस पोलिसांनाच का गुन्हेगार ठरवलं जात ह्याचा पण विचार एकीकडे माझं अजूनही ठाम मत आहे की महाराष्ट्राचे पोलीस उत्तमच काम करतात आणि त्यांचा सगळ्या शेतकऱ्यांची मुलं कष्ट करून मेरिटवर मुली आणि मुलं पास होऊन आज मध्ये यंत्रणे आले आणि त्याचं सगळं क्रेडिट हे आर आर पाटलांना जाते आबाच्या काळात ही सगळ्यात मोठी भरती झालेली मग ह्या पोलीस यंत्रणेमध्ये असं काय झालेलं आहे की सगळ्या ठपका त्या बिचाऱ्या पोलिसांवरच येतो ह्याचा काहीतरी अभ्यास कोणीतरी केला पाहिजे ना हा त्याच्या मागची अदृश्य शक्ती आहे म्हणजे हे खूप म्हणजे मला विचाराल तर महाराष्ट्रातला क्राईम हा बाकीच्या देशामधल्या बाकीच्या राज्यांपेक्षा वाढलाय हा माझा डेटा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा माझा डेटा नाही डबल इंजिनचा हो सरकार आहे म्हणजे आम्ही विरोधक म्हणून बोलतो किंवा त्यांच्या विरोधी विचाराचं केंद्र सरकार आहे असं काहीही नाही हा सगळा डेटा महाराष्ट्र आणि केंद्र सरकारचा आहे जो तुमच्या सगळ्या चॅनलवर पारदर्शकपणे तुम्ही अजूनही हिंमत करून दाखवता त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार